कमळी मालिकेच्या 18 ऑक्टोबरच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कमळीला पोलीस अटक करून घेऊन चाललेले असतात. बिचारी कमळी त्यांना सांगत असते की अहो माझं ऐका, हे जे काही तुम्ही बोलत आहात ड्रग्ज वगैरे याबद्दल मला काही माहिती नाही आहे, परंतु पोलीस काही तिचं ऐकत नाहीत. अनिकाला खूप आनंद होत असतो. संपूर्ण हॉस्टेल समोरून कमळीला पोलीस घेऊन जात असतात. इकडे बंड्यासुद्धा आलेला असतो. निंगीला तर काहीही सुचत नाही, ती फक्त रडत असते आणि रडत रडत निंगी बंड्याला म्हणते, बंड्या आता काय करायचं रे आपण, आता तर आपली मदत करायला अन्नपूर्णा मॅडम आणि राजन सर सुद्धा नाही आहेत, कुणाला मदत मागायची आपण आता. बंड्यासुद्धा खूप गोंधळलेला असतो, त्यालासुद्धा काही सुचत नसतं. पण अचानक त्याला ऋषी आठवतो. तो म्हणतो, एक व्यक्ती आहे ऋषी भाऊ, कसा विसरलो मी त्याला, थांब आत्ताच फोन लावतो त्याला. बंड्या ऋषीला फोन लावतो. इकडे ऋषी शांतपणे झोपलेला असतो, ऋषी काही फोन उचलत नाही. बंड्या म्हणतो, फोन कट झाला निंगे. निंगी म्हणते, अरे परत लाव ना मग. बंड्या ऋषीला फोन लावायचा प्रयत्न करत असतो. इकडे कमळी जीवाच्या आकांताने सांगते की मला सोडा, आम्ही काहीही केलेलं नाहीये. निंगी रडत रडत बंड्याला म्हणते, बंड्या आता काय करायचं रे, कसं सोडवायचं कमळीला आपण जेलमधून. बंड्या गप्प बसतो कारण त्यालासुद्धा काही सुचत नाही. अशा प्रकारे कमळीची रवानगी आता डायरेक्ट जेलमध्ये झालेली आहे आणि त्यामुळे आता कमळीला कोण सोडवणार हे आपण पुढील भागात पाहू. तोपर्यंत नमस्कार.